सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 201 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सगळे आपल्या आपल्या घरून बॅचलर पार्टीसाठी अर्जुनने सांगितलेल्या हॉटेलवर निघाले होते. चैतन्य आज जरा लवकरच येऊन बसला होता तनतन करत. त्याच्यासमोर मेघा थोडी लांब बसली होती. ती काहीच बोलत नव्हती आणि चैतन्यनं ती स्वतःहून कधी बोलेल याची वाट बघून बघून अर्जुनला फोन केला आणि अर्जुनवर खेकसत म्हणाला, अर्जुन हरामखोर कुठला, कुठं आहेस तू? आणि अर्जुन म्हणाला, यार या आग्या मोहळाच्या पोळ्याला कुणी डिवचलं काय माहीत, लागला थयथयाट करायला. सचिन म्हणाला, कोण चैतन्य आहे ना? अर्जुन म्हणाला, हो. सचिन म्हणाला, मग त्याला कुणी उठवायची काही गरज नाही, त्याचा तोच आपोआप उठतो आणि वादळ शांत झालं की आपोआप शांत होतं. बेनं कुठंतरी जास्त पैसे खर्च केले म्हणून चिडलं असेल. आणि हे ऐकून चैतन्य म्हणाला, सचिन कुत्र्या गप्प बस, नाहीतर फोनमध्ये घुसून तुझे दात पाडीन. आणि हे ऐकून मेघानं डोक्यावर हात मारून घेतला. आता जमदग्नी ऋषी वड्याचं तेल वांग्यावर काढणार म्हणजे काढणार असं म्हणून ती मोबाईल बघत बसली. आणि सचिन म्हणाला, चैतू माकडू, तू माझे दात पाडेपर्यंत मी काय हातात बांगड्या नाही भरल्या, मी सुद्धा तुझं नाक फोडीन. आणि लता म्हणाली, अहो हे काय बोलताय, गप्प बसा ना, असं बोलतात का? सचिन म्हणाला, तू गप्प बस, मध्ये पडू नकोस, याला आता चांगलाच बघतो. आणि अर्जुन म्हणाला, ए गप्प बसा हा दोघेही, चैतन्य आम्ही ऑन the way आहे, येतोय थोड्या वेळात. चैतन्य पुन्हा मेघाकडे बघून म्हणाला, लवकर ये, नाहीतर हा मी निघालो घरी. अर्जुन म्हणाला, अरे काय बोलतोस तू, तू इतका का चिडलास आणि कोणावर चिडलास? चैतन्य म्हणाला, मला इथं बोर होतंय म्हणून मी कधीच लवकर येत नाही यासाठीच. अर्जुन म्हणाला, आणि बोर का होतंय, मेघा आहे ना सोबत? चैतन्य पुन्हा नाक फुगवून म्हणाला, मी माझ्यावरच डाळ चारून घोडा उडवून घेतलेली ती मुकी बाहुली आहे ना, म्हणूनच चिडलो आहे. आणि हे ऐकून मेघानं पुन्हा तोंड वाकडं केलं आणि रागात तिच्याकडे कटाक्ष टाकत चैतन्य म्हणाला, खूप मगरूर झालेत लोक आजकाल. असं तो म्हणाला. त्याला वाटलं होतं की ती चिडून तरी सुरुवात करेल बोलायला, पण आता सुद्धा मेघा काही बोलतच नव्हती. आणि चैतन्याने फोन ठेवला आणि उठत चिडून म्हणाला, ए उठ चल, तुला घरी सोडून येतो. असल्या मुक्या माजाची माणसं मला आवडत नाहीत. आता सगळे येतील, मला त्यांच्यासमोर तमाशा नको आहे.
आणि मेघासुद्धा गुपचूप उठली आणि गाडीकडे गेली. तसा चैतन्य चाट पडला आणि मनात म्हणाला, हिला तर काहीच फरक पडत नाही की काय, उठ म्हणालो की उठली. आणि मग चैतन्य पुन्हा खुर्चीत बसला. तशी वाट बघून बघून मेघा पुन्हा आली आणि खुर्चीत बसली. आणि तो मनात म्हणाला, बहुतेक आज हिनं न बोलून माझी जिरवायची असं ठरवलेलं दिसतंय. किती बोर होतंय, एकही नालायक येईना लवकर, कुठे उलटले आहेत कुणास ठाऊक. तसा राहुल आला आणि चैतन्य म्हणाला, बरं केलंस आलास यार, कधीपासून बोर झालो होतो. आणि त्याच्यापासून दूर बसलेल्या मेघाला पाहून राहुल म्हणाला, काय रे, दोघांपैकी नक्की कोणाची सटकली आहे? लांब लांब बसला आहात दोघे. चैतन्य पुन्हा चिडून म्हणाला, मग काय तिला ओट्यात घेऊन बसू की काय? काय नाही, किती पण लाड करा या महाराणीचे, पण उपयोग शून्य. आता पाय तेवढे चेपून द्यायचे राहिले आहेत. आणि राहुल हसून म्हणाला, अरे हो हो, किती फोडणीतल्या मोहरीसारखा तडतड उडतोस, जरा शांत हो. आणि झालंय काय ते सांग आधी. आणि पार्टी सुरू व्हायच्या आतच काय असेल ते मिटवून टाक, नाहीतर पुन्हा मूड ऑफ असेल तर तूही पार्टी एन्जॉय करणार नाही आणि आम्हाला सुद्धा पार्टी एन्जॉय करू देणार नाहीस. आणि आज तू लवकर कसा आलास ते सांग आधी. चैतन्य म्हणाला, मग घरी काय करू बसून, हिच्यासोबत बसून बसून बोर झालं. म्हटलं तुम्ही सगळे इथे भेटाल आणि मग मूड ठीक होईल. तर इथेही तोच मुका खांब माझ्यासमोर बसला आहे, बोलतच नाही. राहुल म्हणाला, का, काय झालं, भांडण झालं की काय? चैतन्य म्हणाला, भांडण असं नाही झालं, पण मीच झापली तिला. यार अर्जुनकडून 1 लाख रुपये उकळले यांनी, तेही अर्ध्या तासात, हे शोभतं का यांना? म्हणून मी चिडलो. आणि आता कोमल चैतन्याची वटवट आणि मेघाचं शांत राहणं पाहून काय समजायचं ते समजून गेली आणि ती मेघाजवळ गेली आणि तिच्याजवळ जाऊन बसली आणि म्हणाली, मेघा तुलाही भाऊजी खूप बोलले का गं? तशी मेघा म्हणाली, नुसते बोलले नाहीत, चांगली शेलक्या शब्दात शेपलपट्टी केली त्यांनी माझी, आणि अजूनही सुरूच आहे. आणि कोमल, तुलाही भाऊजी ओरडले का? कोमल म्हणाली, आता ते नाही ओरडणार असं कधी झालंय तरी का? मलाही बोलले खूप, पण मेघा सोडून दे ना, नको मनाला लावून घेऊ. ती म्हणाली, अगं बोलले त्याचं काही नाही वाटलं. कसले बोलले माहीत आहे का? म्हणे नवरा मेला होता का, पाहिजे होते पैसे तर मागायचे, असं बोलतात का सांग बरं. आता मेघाला थोडं वाईट वाटत होतं त्याच्या या शब्दाचं. आणि मग कोमल थक्क होऊन म्हणाली, बाप रे, असं म्हणाले चैतन्य भाऊजी? मेघा म्हणाली, हो ना. आणि कोमल हसून म्हणाली, मग हे फारच किरकोळ आहे ग, आमच्या नवऱ्याची भाषा तू ऐकली नाही अजून.
असली इर्सा लसते काय विचारू नको. आणि तूही नवीन नवीन आहेस म्हणून तुला वाईट वाटत आहे, होईल सवय हळूहळू तुलाही. आणि राहुल म्हणाला, चैतन्य पण एक सांग, ती तर शांत आहे, मग तुझा काय प्रॉब्लेम आहे? चैतन्य म्हणाला, ती शांत आहे हाच माझा प्रॉब्लेम आहे. तिला बोलायला काय होतंय माझ्यासोबत? किती मगरूर आहे बघितलं का? आतापासून असं करते, उद्या नोकरी लागल्यावर मला काडीची किंमत नाही देणार ती. राहुल म्हणाला, असं नाही रे, असं नसतं. मग तू तरी बोल. आणि चैतन्य तोंड वाकडं तिकडं करत तोंड मुरगाळून म्हणाला त्याच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये, गेली तेल लावत, जाऊ दे तिकडं. पण अर्जुन का नाही आला? नेहमी लवकर येतो की नाही? राहुल म्हणाला, आता लेकूरवाळा आहे ना तो, मग लागतो उशीर बाळाचा आवरायला. आणि इकडे अर्जुन म्हणाला, हे बेनं नेहमी उशिरा येणार, आज इतक्या लवकर कसं काय आला? नक्कीच काहीतरी भानगड करून ठेवली आहे माकडानं. सचिन म्हणाला, पण बघ ना रुबाब किती करतोय आणि आज पहिल्यांदा लवकर आला आहे तर किती अक्कड मारतोय. आणि अर्जुन म्हणाला, सचिन त्याचं काहीतरी बिनसलं असेल, पण तू त्याच्या नादी लागू नकोस. सचिन म्हणाला, पण सकाळी तर जाताना चांगला मूड होता की त्याचा, आणि असा कसा फ्यूज उडाल्यासारखा त्याचा मूड येतो जातो. अर्जुन म्हणाला, आता ते तर गेल्यावरच कळेल. आणि आता इतक्यात इकडं अभिसुद्धा आला आणि मिताली रॉयल लेडीजमध्ये जाऊन मिसळली. आणि मेघाचा चेहरा पाहून तिलाही कळलं की काहीतरी झालंय नक्कीच. आणि मग कोमल म्हणाली, चैतन्य भाऊजी तुम्ही मेघाला इतकं का बोलताय? अहो किती नाराज आहे ती, बघितलं का? चैतन्य म्हणाला, कोमल वहिनी मी तिला जास्त काही बोललो नाही, तिची तीच जास्त वाईट वाटून घेते. आणि मग मेघा हळूच म्हणाली, नवरा मेला आहे का असं कोण म्हणालं? असं कोण बोलतं का? मला किती वाईट वाटलं. आता मेघा नाही म्हटलं तरी नवीन नवरीच होती आणि नवऱ्याच्या मरण्याची भाषा ती सुद्धा त्याच्याच तोंडून ऐकून ती अस्वस्थ झाली होती. आणि फटदिशी चैतन्य म्हणाला, मी बोलतोय ते फक्त एकदाच आणि तेही तासाभरापूर्वी, पण तूच सारखं सारखं तेच तेच आठवून स्वतःला वाईट वाटून घेतेस, त्याला मी काय करू? एकाच गोष्टीचं किती वेळा वाईट वाटून घेणार आहेस? मितू म्हणाली, भाऊजी अहो अशा गोष्टी लक्षातनं लवकर जात नाहीत. चैतन्य म्हणाला, आणि मग माझ्याही लक्षातनं लवकर जात नाही तिने जी चूक केली आहे ती. मेघा म्हणाली, पण मी म्हणाले आहे ना ते पैसे नकोत आता आम्हाला, ते तुम्हीच घ्या आणि काय करायचं ते करा. चैतन्य म्हणाला, हो घेणारच आहे, फक्त वरचा 1 रुपया देणार आहे तुम्हाला, 25-25 पैसे वाटून घ्या, नाहीतर एकत्र मिळून देवाच्या मंदिरात दक्षिणा ठेवा 1 रुपयाची. मितू म्हणाली, हो हो आम्हाला पण काही गरज नाही, घेऊन टाका, पण आम्ही फक्त गंमत केली, कळलं? आणि अर्जुन भाऊजींना पण काही नाही वाटलं त्याचं, मग तुम्ही सगळे विषय इतका का लांबवत आहात?
राहुल म्हणाला, अगं त्यानं दिलदारपणा दाखवला म्हणून आपण हलकटपणा करायचा का, हे कळायला नको का? आणि सगळ्यात जास्त अग्रेसर कोमल आणि मेघा होत्या, कारण लता आणि मितू तर प्रेग्नेंट होत्या, त्या जास्त पळतच नव्हत्या. आणि आता रॉयल लेडीज शांत बसल्या. कुठे या एक से बडकर एक अति रथी महारथी सोबत वाद घालत बसता, शेवटी ते त्यांचंच खरं करणार. मग अभि म्हणाला, मग या पैशाचं करायचं काय ते आता ठरवा. आणि राहुल म्हणाला, आशूच्या बारशामध्ये एक छानसं गिफ्ट घेऊया आणखीन पैसे घालून. आणि सर्वानुमते हे ठरलं. आणि चैतन्य मेघाकडे बघून सहेतुकपणे म्हणाला, पण हे सगळं आपलं ठरलंय, हे अर्जुन आणि वहिनींना कळायला नको, नाहीतर सगळं मुसळ जाईल केरात आणि आपल्या पार्श्वभागावर अर्जुनच्या लाता पडतील. त्यासाठी आधी बिघडलेली, फुगलेली, रुसलेली, रागाने लाल झालेली तोंड नीट करा, अर्जुन इतक्यात येईलच. आणि मेघा लगेच गेली आणि तोंड धुवून आली आणि पुन्हा चैतन्यकडे पाठ फिरवून बसली. आणि चैतन्यने कपाळावर हात मारला आणि मनात म्हणाला, आज बहुतेक अशीच नखरे करणार, बघूच कुठपर्यंत नखरे करते आणि कुठपर्यंत लाथा मारेल. जास्त फडफड केली ना तर पायच बांधून ठेवतो हिचे. पण आता पार्टी होईपर्यंत हिला काहीच बोलायला नको. आणि मेघानं चैतन्यकडे फिरवलेली पाठ पाहून राहुल आणि अभि खूप हसायला लागले. आणि इतक्यात अर्जुनसुद्धा आला. लता आणि मयुरी आतमध्ये गेल्या आणि अर्जुनने सचिनकडे गाडी दिली आणि म्हणाला, सचिन इथं गाडी पार्क कर, म्हणजे तुझा सराव होईल इथेही इतक्या गर्दीत असूनही आत गाडी घालण्याचा. तसा सचिन खूप मोठ्यानं हसला आणि म्हणाला, आता गर्दीतही आत घालायला शिकवतोस म्हणजे शिकलंच पाहिजे, नालायक कुठला, उतर खाली. मग गाडी पार्क करून सचिन म्हणाला, अर्जुन आजचा प्रवास इतका शांत शांत का होता रे? म्हणजे काही चावटपणा नाही, फाजीलपणा नाही, नक्की झालंय काय? अर्जुन म्हणाला, झालं नाही, झालं होतं, लवेरिया झाला होता सेकंड टाइम, आता त्याचंच भूत उतरलंय, बायकोनं उतरवलं. सचिन काहीच न कळून म्हणाला, म्हणजे? अर्जुन म्हणाला, तुझं बाळंतपण झालं की तुला कळेल, नको लोड घेऊस, नाहीतर आतापासूनच तुला झोप नाही लागायची. सचिन म्हणाला, इतकं काय सिरियस आहे? अर्जुन म्हणाला, तुझ्यासाठी ते सिरियस नसणार, मला माहीत आहे, म्हणून तू जास्त टेन्शन घेऊच नकोस, सिरियस तर माझ्यासाठी आहे. मग तेही दोघे आत आले.
आणि थोड्या वेळाने भुकेजलेला आशू चुळबुळ करायला लागला आणि मयुरी अर्जुनला म्हणाली, अहो दुधाची बाटली आणायला हवी होती. अर्जुनने आश्चर्याने पाहिलं आणि म्हणाला, का दुधाची बाटली कशाला? ती म्हणाली, अहो आता असं बाहेर गेल्यावर अशी भूक लागते ना, आणि मग त्याला दूध पाजायला नको का? अर्जुन म्हणाला, मग तू कुठं जाणार आहेस का? इतकी दुभती गाय सोबत असताना त्यानं डेअरीचं दूध का प्यायचं? ती म्हणाली, अहो इतक्या माणसात कसं पाजू त्याला मी, मला लाज वाटते. अर्जुन म्हणाला, आता आई असून जर तू असं म्हणत असशील तर धन्य आहे बाबा तुझी. आता तू नाही पाजणार तुझ्या लेकराला, मग मी पाजू का? आणि तुलाही त्या मॉडर्न बायकांसारखं फिगर वगैरे जपायची आहे की काय? कोणत्या गोष्टीची लाज बाळगावी हे कळलं पाहिजे मयू. तू त्याची आई आहेस आणि तूच त्याला बाटलीने दूध पाजणार असेल तर त्यानं त्या बाटलीला आई म्हणावं की काय? आणि लक्षात ठेव, आशूला बाटली बिटली काही चालणार नाही. बाटलीने दूध पाजून तुझं दूध काय रतिबाला लावायचं आहे का? अर्जुन असा तिला बोलत होता फार कडक शब्दात. आणि मयुरी आता गप्प बसली आणि मनात म्हणाली, फक्त एक शंका विचारली तर किती बोलतात नाही, एक शब्द सहन करत नाहीत, बायको आहे म्हणून एक्स्ट्राचा. आणि त्याला म्हणाली, अहो मी फक्त एवढंच म्हणाले होते तर इतकं का बोलताय? फक्त बाहेर आलोय म्हणून म्हणाले मी. अर्जुन म्हणाला, मग तुझं बाहेर येणं बंद, तू घरातच थांबून त्याला दूध पाजायचं, कळलं? आणि मयुरी तर आता चाटच पडली आणि मनात म्हणाली, इतके का तुसडेपणानं बोलतात अर्जुनराव काय माहीत. पण आता अर्जुनरावांना तिने घातलेल्या भीतीमुळे नाही म्हटलं तरी तिचा थोडा रागच आला होता. मुलं झाली म्हणून रोमॅन्स करायचा नाही असं कुठं असतं का? सगळ्या अडचणींवर मात करून सुद्धा रोमॅन्स करता येतो ना. पण यांच्या मनातच नसल्यावर काय करता? सगळे आपले मुलांच्या आड दडायचं आणि कारण सांगत राहायची आणि कसंही करून नवरा टाळायचा, असं अर्जुन मनात म्हणाला. आणि ती गाल फुगवून म्हणाली, अहो अर्जुनराव, मी नवीन नवरी आहे हे विसरलात का? इतके का बोलताय मला? अर्जुन म्हणाला, नवीन नवरी असली तरी एका बाळाची आई आहेस आणि भरपूर पसारा घालून ठेवणाऱ्या नवऱ्याची बायको, असं सकाळी कोण म्हणालं? आता तूच हे विसरत आहेस का? आणि आता खरंच बास झालं हे नव्या नवरीचं कौतुक. आणि मयुरीनं जीभ चावली आणि मनात म्हणाली, हे सगळं बोलून मी तर गेली विसरून, पण हा गूळ घालून केलेल्या तिखट ठेच्यासारखा तिखट गोड नवरा विसरेल असं कधी होईल का? आणि ती त्याला गाल फुगवून म्हणाली, अहो किती आडवे आडवे लागताय हो, कधीतरी गप्प बसत जा की.
निदान माझी इच्छा आहे म्हणून तरी, असं ती थोडी चिडूनच बोलली. आणि अर्जुन हसून म्हणाला, मी आडवासुद्धा लागतो, उभासुद्धा लागतो, झोपूनसुद्धा लागतो, तुला कसं आवडतं ते बघ आणि सांग काय तुझी इच्छा आहे. आणि आता रुसलेली फुगलेली मयुरी पुन्हा लाजून हसायला लागली आणि मग इकडे तिकडे बघून म्हणाली, निर्लज्ज कुठले, काही हाडबीड आहे की नाही जिभेला तुमच्या, कुठेही काहीही बोलतात. आणि अर्जुनराव पुन्हा डोळा मारत म्हणाले, हाडबीड काही नसणार, सगळं कसं मऊ मऊ लागणार. आणि आता मयुरी पुन्हा खूप खूप हसायला लागली. काय करणार, सॉरी 5 मिनटंसुद्धा रुसू देत नाही. आता अर्जुनरावांची ही हटके पद्धत होती बायकोला सरळ करायची. त्यांची ही पद्धतच होती, अजिबात नाही रुसायचं, भरपूर हसायचं, पण अर्जुनरावांच्या मापातच बसायचं. आणि जर त्यांच्या मापाच्या बाहेर गेली आणि अर्जुनराव बिथरले तर ते बायकोला नाही सोसायचं. आता बॅचलर पार्टीचा हा प्रीमियर होता बरं का. पिक्चर तो अभी बाकी है, कुठेच जाऊ नका. Thank you.